शिवसेनेकडून मोठी खबरदारी जी आहे ती घेण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळतीये. जे आमदार आहेत त्यांची व्यवस्था ताज हॉटेलमध्ये करण्यात आलेली होती. या सर्व आमदारांना मतदारसंघात जाण्याच्या सूचना देण्यात आल्याची माहिती जी आहे ती आता समोर येते. सर्व आमदारांच्या ॲफिडेविटवरती सह्या ज्या आहेत त्या आज घेण्यात आलेल्या आहेत आणि या सह्यानंतर सर्व आमदारांना सूचना देण्यात आलेल्या आहेत की आपल्या मतदारसंघात जावे, जेव्हा शपथविधी असेल तेव्हा इथं यावे अशी माहिती जी आहे ती या सर्व आमदारांना देण्यात आलेली आहे. आणि पुढील 3 ते 4 दिवसामध्ये या आमदारांनी पुन्हा मुंबईत यायचं आहे. त्यामुळं आज या सर्व आमदारांच्या सह्या ज्या आहेत त्या खबरदारीसाठी घेण्यात आल्या. सागर आव्हाड, साम टीव्ही, मुंबई.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.